कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात झालेल्या बोगस मतदानाच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार यांनी तब्बल 12 दिवसांपासून तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू ठेवले आहे. प्रशासनाने अजूनही दखल न घेतल्यामुळे गणेश पवार यांनी आता आंदोलनाचं स्वरूपच बदललं आहे. त्यांनी दिवाळीच्या पहिल्या दिवशी सुगंधी उटणे लावून तहसील कार्यालयाच्या दारातच पहिली आंघोळ करून आपला निषेध नोंदवला आहे.
आमच्या कापिल गावामध्ये रहिवासी नसणाऱ्या लोकांचे बनावट आधार कार्ड प्रत्यक्ष तयार करून बोगस मतदान नोंदणी करून मतदान केले आहे. तरी या लोकांच्या वरती फौजदारी गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी, तसेच निवडणूक निर्णय अधिकारी यांनी या लोकांची पूर्वीच्या ठिकाणची नावे कमी न करता कापिल गावामध्ये नावे वाढवलेली आहेत. मी गेली 12 दिवसापासून धरणे आंदोलनात बसलेलो आहे, तरी यांची याबाबत त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. म्हणून मी दिवाळीची पहिली आंघोळ प्रशासनाच्या दारात केलेली आहे आणि त्यांचा मी निषेध करीत आहे. तसेच दिवाळीनंतर मी आमरण उपोषणास सुरुवात करणार आहे.